होया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भातली आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणामध्ये आरोपीच्या जामिनावर बुधवारी निकाल येणार आहे. विशाल अगरवाल, शिवानी अगरवाल यांना जामीन मिळणार का हे पाहावं लागणार आहे. अत्यंत राज्यात गाजलेलं, देशभरात गाजलेलं हे प्रकरण पुणे पोर्शे अपघात, यामध्ये आता आरोपींना विशाल आणि शिवानी अगरवालला जामीन मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, या संदर्भात काय अधिकची माहिती मिळते?
हो, नक्कीच. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरण ज्यावेळी हे प्रकरण झालं त्यावेळेस अल्पवयीन आरोपीच्या रक्त चाचणीमध्ये जो फेरफार केला गेला या प्रकरणी शिवानी अगरवाल, विशाल अगरवाल, डॉक्टर अजय तावरे, श्रीहरी हरनोळ आणि अशफाक मकंदार, अमर गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि ते सध्या येरवडा कारागृहात आहेत. आणि या जे आरोपी आहेत त्यांनी जामीन मिळावा यासाठी अर्ज केला होता आणि या अर्जावर जी आहे ती सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि ही सुनावणी पूर्ण करून यांना जामीन मिळणार की नाही मिळणार याच्यावर आज निकाल येणार आहे. आज दुपारी ही सगळी सुनावणी होणार आहे. खरं तर यापूर्वी सरकारी पक्षाकडून जो युक्तिवाद केला गेला होता तर त्यामध्ये सरकारी पक्षाकडून सांगण्यात आलं होतं की हे खरं तर पुरावा नष्ट करून नवीन पुरावा निर्माण करण्याचा या सर्व आरोपींनी प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे हा गुन्हा जो आहे तो गंभीर गुन्हा आहे, त्यामुळे यांना जामीन देऊ नये असं सरकारी वकिलांकडून सांगण्यात आलं होतं.
जी
तर शिवानी अगरवाल आणि विशाल अगरवाल हे यांच्याकडे मोठ्या प्रमाणात संपत्ती आहे आणि यांना जर जामीन मिळाला तर हे साक्षीदारांवर दबाव आणतील आणि किंवा परदेशात देखील पळून जाऊ शकतात असा एक युक्तिवाद सरकारी वकिलांकडून करण्यात आला होता. त्यामुळे यांच्या जामिनाला सरकारी पक्षाकडून विरोध करण्यात आला होता आणि ही सगळी सुनावणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि आज दुपारी आपल्याला समजणार आहे की या रक्त चाचणीमध्ये फेरफार करणाऱ्या आरोपींना जामीन मिळतोय की त्यांची रवानगी जी आहे ती येरवडा कारागृहात होते हे पाहणं महत्वाचं असेल. आणि हा सगळा जो निकाल आहे तो आज दुपारी शिवाजीनगर कोर्ट सुनावणार आहे.
जी जी दुपारी या संदर्भातला जो निकाल येईल त्या संदर्भात आपण माहिती देणारच आहोत. तुर्तास या घडामोडीवर आपण असंच लक्ष ठेवून राहा. धन्यवाद अजिंक्य. पुणे पोर्शे अपघात प्रकरणात महत्त्वपूर्ण सुनावणी, यामध्ये रक्ताची चाचणीमध्ये जे काही फेरफार करण्यात आलेले होते ते आरोपी विशाल अगरवाल आणि शिवानी अगरवाल यांना जामीन मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.